Akashvani Nagpur प्रसारित करीत आहोत जागतिक व्याघ्र दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम मी साहेबराव. लेखक सतीश रेवे, सादर करते सदानंद कांबडी.
साहेबराव या माझ्या नावामध्ये जसा मी साहेब तसा मी या संपूर्ण प्राणीमात्रांमध्ये वावरणारा खरा खुरा साहेब. माझ्या एका डरकाळीने तुम्हा सर्वांचा थरकाप आणि हृदयाचा ठोका चुकतो अशी माझी ती गर्जना. तुम्ही मनुष्य आम्हाला पिंजऱ्यात किंवा जंगलात पाहून रोमांचित होता, पण त्या पिंजऱ्यातला मी किंवा जंगलातले आम्ही कसे आहोत, कुठून आलोत, कुठल्या परिस्थितीतून आलोत, आमच्या मनात काय चाललंय आणि कुठल्या भयाण प्रसंगातून आम्ही गेलोय हे कदाचित कुणालाच ठाऊक नसतं.
अरे लाव रे, लवकर लाव, लाव इथं सापळा लाव, लवकर लाव. तो बघ, तो वाघ आहे.
अरे अरे चल चल लवकर चल, त्या झाडामागे लपूया चल.
अरे चला चला, लवकर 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 चला, वाघ येतोय, वाघ, चला चला चला. सापडला, सापडला वाघ.
सापडला वाघ.
<laughs> मी आणि माझा भाऊ या घनदाट जंगलात अगदी स्वच्छंद वावरायचो. कुणाच्याही मनाला हेलकावून टाकेल इतक्या क्रूर आणि निष्ठूरपणे माझा भाऊ मारल्या गेला. शिकाऱ्यांच्या या सापळ्यातून मी कसाबसा निसटलो, पण माझ्या एका पायाची 3 बोटं कापल्या गेली. फक्त एका वर्षाचं मी, ते लहान पिल्लू, असह्य त्या मानसिक आणि शारीरिक वेदना. पण काही वनाधिकाऱ्यांनी मला या रेस्क्यू केंद्रात आणून मला उपचार देऊन माझ्या या असह्य वेदनेतून मला वाचवलं आणि सुरू झाला या जंगलातील साहेबाचा साहेबराव बनण्याचा जीवन प्रवास.
मी डॉक्टर शिरीष उपाध्याय, संचालक, वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठ, नागपूर. आमचं हे वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र जे आहे हे महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि Forest Development Corporation of Maharashtra यांच्या सामंजस्य करारातून 2025मध्ये स्थापन झालेलं आहे आणि यामध्ये वन्यजीवावर होणारं संशोधन आणि प्रशिक्षण याबाबत ही संस्था संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कार्यरत आहे. वन्यजीवांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा वाघ हा शीर्षस्थ स्थानी आहे, म्हणजे अन्न मालिकेत त्याचं सर्वोच्च स्थान आहे. वाघ जगला तर आपण संपूर्ण जगू हा त्यामागे एक संदेश आहे. जे तृणभक्षक प्राणी आहेत, मग ते जंगलातील असू द्यात की गावातील असू द्यात, त्यांची संख्या अनेक पटीने वाढेल. व्याघ्र आहे म्हणून ती संख्या मर्यादित आहे. व्याघ्र आहे म्हणून वनाचं संरक्षण आज होतं आहे आणि म्हणून वाघांना वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे.
जेव्हा आपण वाघ वाचवायचा किंवा व्याघ्र संवर्धन व्हावं असं म्हणतो, तर केवळ केंद्र शासन किंवा राज्य शासन किंवा वन विभाग किंवा पशुवैद्यक विद्यापीठ यांचीच यात भूमिका नसून यामध्ये सर्वांगीण स्टेक होल्डर्स जे आहेत, यामध्ये कॉमन आपण जनता असू देत किंवा NGOs आहेत, या सगळ्यांचं मोठं कार्य आहे. वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र हे या दृष्टीने कार्यरत असून संपूर्ण वन्यजीवावर होणारं संशोधन आम्ही इथे करतो आहोत. महाराष्ट्राच्या वन विभागाला हे वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र एक थिंक टँक म्हणून मदत करत आहे आणि वन विभाग आणि आम्ही एकत्रितरित्या संवर्धनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो आहोत. आज जागतिक व्याघ्र दिनानिमित्त मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण सुद्धा यात सहभागी व्हा. वाघ वाचला तर आपण वाचू.
आम्ही छत्री प्रजातीचे, म्हणजे ज्यांच्यामुळे वन्यजीव आणि वनस्पतीचे संरक्षण होते. आम्ही वन्यजीवन, नैसर्गिक परिसंस्था आणि अन्य साखळीच्या सर्वोच्च स्थानी असलेले. जर या परिसंस्थेतून सर्वोच्च मांसाहारी प्राणीच नाहीसा झाला तर शाकाहारी प्रजातींच्या विपुलतेवर व्यापक परिणाम होऊन निसर्गाचा समतोल ढासळून मानवी जीवन संकटात यायला वेळ लागणार नाही. आपल्या पुराणांमध्ये वाघांचे आणि जंगलाचे महत्त्व पटवून देणारा एक श्लोक आहे.
स्वादवनं मृते व्याघ्रान् व्याघ्रानस्त्युन्ते वनं वनं हि रक्षते व्याघ्रान् व्याघ्राश्च रक्षति काननम्.
या श्लोकानुसार वाघांशिवाय वनांचे अस्तित्व संभवत नाही, तसेच वनांशिवाय वाघ जिवंत राहू शकत नाही. जंगलाचे संरक्षण वाघ करतो आणि त्या बदल्यात जंगलेही वाघांचे संरक्षण करतात. या अन्न साखळीच्या अस्तित्व आणि समन्वयासाठी संपूर्ण सजीव सृष्टी व निसर्गसृष्टी परस्परांवर अवलंबून असते. एवढे महत्त्वपूर्ण असूनही एका शतकापूर्वी लाखात असलेली आमची संख्या सध्याच्या काळात फक्त 4000वर येऊन ठेपली आहे. याहून मोठी शोकांतिका अजून काय असणार? एखाद्या सुंदर स्त्रीच्या रूपाला जेवढ्या उपमा देता येतील त्याच उपमा अनेकांनी या प्राणीवर्गात आम्हाला दिल्यात. पण निव्वळ आनंदासाठी, स्वतःला वीर म्हणून घेण्यासाठी आणि काही पैशांसाठी आमची अत्यंत क्रूर आणि निर्दयतेनं शिकार करण्यात आली. त्यासोबतच विविध परजीवी, विषाणूजन्य आजार, क्षेत्रीय संघर्ष आणि सर्वात घातक म्हणजे आमचे नैसर्गिक अधिवास मोठ्या प्रमाणावर नष्ट केल्यामुळे वाढलेले रस्ते अपघात आणि मानव वन्यजीव संघर्ष या सर्व कारणांमुळे जंगलाचा हा साहेब त्याच्या उरलेल्या मोजक्या सहकाऱ्यांसोबत मनात असह्य दुःख घेऊन जगतोय. त्यावेळेस त्याला आधार मिळतो तो फक्त या वनमित्रांचा.
मी शतानिक भागवत, विभागीय व्यवस्थापक, गोरेवाडा प्रकल्प आणि झू डायरेक्टर. गोरेवाडा वन्य प्राणी बचाव केंद्र हे मध्य भारतातलं सर्वात मोठं बचाव केंद्र आहे आणि इथे जखमी प्राणी, जखमी वन्य प्राण्यांची अनाथ पिल्लं अशा प्रकारचे वेगवेगळे प्राणी आमच्याकडे उपचारासाठी येतात किंवा देखभालीसाठी येतात. तर जेव्हा आमच्याकडे प्राणी येतो तर सुरुवातीला तो प्राणी अगदी जसं माणसांच्या हॉस्पिटलमध्ये माणसाला पेशंटला ॲडमिट करतात तसाच प्राणी आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्याचा केस पेपर बनतो, त्याच्या कमीत कमी 6 प्रकारच्या तपासण्या होतात आणि त्याला कुठला रोग झाला आहे किंवा त्याला नेमकं काय औषधोपचाराची गरज आहे याचं निदान आधी इथे डॉक्टर्स करतात. आणि 24 तास आमच्या इथे प्रशिक्षित स्टाफ आहे की जो या प्राण्यांची काळजी घेतो आणि त्यांना व्यवस्थित औषधोपचार केले जातात. त्याच्यानंतर त्या प्राण्याला त्याचं आरोग्य सुधारल्यानंतर जर तो जंगलात सोडण्यासाठी तो प्राणी योग्य असला तर त्याला जंगलात सुद्धा सोडलं जातं. आमच्या इथे एक चांगली अत्याधुनिक प्रयोगशाळा सुद्धा आहे. त्याच्यामध्ये प्राण्यांच्या विविध रोगांच्या तपासण्या कशा केल्या जातात किंवा प्राण्यांचे DNA कसे तपासले जातात याचं आम्ही प्रशिक्षण सुद्धा घेतो. प्राण्यांचे प्रथमोपचार, रोगनिदान याच्यासाठी आम्ही वनाधिकाऱ्यांसाठी पशुवैद्य आहेत महाराष्ट्रातले, बायोटेक्नॉलॉजीचे विद्यार्थी आहेत, इंटर्न्स आहेत, म्हणजे चौथ्या वर्षाचे प्रशिक्षणार्थी डॉक्टर्स यांचे सुद्धा आम्ही 5 दिवसांचं प्रशिक्षण आमच्या बचाव केंद्रात घेतो. ज्या वेळेला वाघ माणसांवर हल्ला करतो आणि जखमी करतो किंवा ज्याच्यामध्ये मनुष्यहानी होते अशा वेळेला ते वाघ पकडून गोरेवाडा बचाव केंद्रात आणण्यात येतात आणि तिथं त्या वाघाला नेमका काय आजारपण आहे किंवा त्याला काय अडचण आहे ही ओळखून त्याच्यावर औषधोपचार केले जातात आणि त्या वाघाला पुन्हा जंगलात सोडायचं किंवा त्याला आयुष्यभर पिंजऱ्यात ठेवायचं तर याच्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे, राज्यस्तरीय समिती. त्या समितीचे सदस्य त्या वाघाचा पूर्वेतिहास तपासतात, त्याची गोरेवाडा बचाव केंद्रात आणल्यानंतरची जी वागणूक आहे त्याच्याविषयी अभ्यास केला जातो आणि त्याच्यानंतर निर्णय घेतला जातो की तो वाघ परत सोडण्यात यावा किंवा नाही. आणि शक्यतो त्या वाघाने जी मनुष्यहानी केलेली आहे तर ती पुन्हा घडण्याची शक्यता असेल तर असे वाघ पुन्हा जंगलात जात नाहीत आणि ते आयुष्यभर बचाव केंद्रामध्ये राहतात किंवा वेगवेगळ्या झूमध्ये केंद्र शासनाच्या मान्यतेनं पाठवण्यात येतात.
फक्त 1 वर्षाचा असताना जेव्हा मी इथं आलो तेव्हापासून तर आतापर्यंतच्या या 14 वर्षांच्या काळात असंख्य वाघ, बिबट, रानकुत्रे, लांडगे, अस्वली, रानम्हशी, हरणे यांना या रेस्क्यू केंद्रात आणताना मी पाहिलाय. ज्या जिद्दीनं आणि हिमतीनं इथले वन अधिकारी आम्हा मूक प्राण्यांना वैद्यकीय सेवा देतात तेव्हा काही वेळेपुरतं आम्ही आमचं दुःख विसरून जातो. माझंच उदाहरण सांगायचं झालं तर आम्ही मांजरवर्गीय प्राणी. स्वतःचं शरीर आकसून घेणं ही आमची नैसर्गिक प्रवृत्ती.
पंजाची 3 बोटं काढल्यानंतर मला होणाऱ्या असह्य वेदना आणि चालताना होणारा त्रास यामुळे इथल्या डॉक्टरांनी मला कृत्रिम पाय बसवला. पण शुद्धीवर आल्यावर नैसर्गिक प्रवृत्तीमुळे शरीर आकसून मी तो पाय झटकला आणि डॉक्टरांचा हा प्रयत्न अपयशी ठरला. माझ्या वेदनांपेक्षा त्या डॉक्टरांना त्यावेळी जे दुःख झालं ते त्यांच्या चेहऱ्यावरून मी अलगद टिपलं. माझ्यासारख्या प्राण्याला उपचार देताना मनात असलेली भीती दूर सारून आपलं कर्तव्य हे बजावतात.
मेरा नाम डॉक्टर शालिनी AS है। मैं सब्जेक्ट मैटर स्पेशलिस्ट। यहाँ पे जो मोस्ट ऑफ the cases जो आते हैं वो यानी मैन एनिमल कॉन्फ्लिक्ट के केसेस ज़्यादा आते हैं या फिर orphan cubs, that is very common, यानी टाइगर के बच्चे हो गए या लेपर्ड के बच्चे हो गए, ऑर्फन हो गए, तो वो आते हैं, उसको क्वारंटाइन पीरियड में रखते हैं। तो वो क्वारंटाइन पीरियड 1 मंथ का रहता है और फिर उस 1 मंथ में हम लोग उसका पूरा हेल्थ केयर का एग्जामिनेशन, कोई भी एनिमल हो, चाहे वो यानी इंजर्ड हो नहीं इंजर्ड हो, maybe it may be healthy, so that time also what we are doing is we are screening the animal for various diseases. So whatever data we are generating, it is a part of a research and that will be helpful for this society in general. We are taking the blood samples, screening them for normal blood parasites, fecal sample for parasitic infestation, and we are doing molecular work also. तो molecular work में हम लोग क्या करते हैं कि DNA से हम लोग काफ़ी कुछ डिजीज़ेस का भी डायग्नोज करते हैं। जब भी कोई एनिमल यहाँ पे आ जाता है, जैसे इंजर्ड एनिमल है, तो उसको हम ट्रीटमेंट केज में रखते हैं। उसका you will be very surprising to know that we are giving intravenous treatment and all through tail vein. So ये टेल when बहुत ईजीली एसेसिबल है। बाकी आप नहीं तो हमेशा एनेस्थेटाइज करके एनिमल को ट्रीटमेंट करना it's not possible. So most of the time we are assessing the tail vein and then giving the treatment.
Me doctor Mayur Pawshe, विषय तज्ज्ञ, पशुप्रजननशास्त्र. पिंजऱ्यामध्ये ॲनिमल टाकल्यानंतर त्याची स्वच्छता कशी करायची, त्याला जेवण कसं द्यायचं, त्याची बॉडीचे बाकीचे पॅरामीटर्स कसे घ्यायचे, याच्यामध्ये जास्त कटाक्षाने आपण लक्ष देऊन त्याचं संगोपन करत असतो. नंतर याचं पिंजरा साफ करण्याची पद्धत म्हणजे अशी की इथे 2 टायर सिस्टीम आहे, एक आतमधले पिंजरे आणि एक बाहेरचे क्रॉल्स. तर बाहेरचे क्रॉल्स जे आहेत ते ओपन टू स्काय आहेत आणि आतमधले पिंजरे जे आहेत त्याला आपण सेल म्हणून संबोधतो. तर पावसाळ्याच्या वेळेस जो ॲनिमल समजा पाऊस वगैरे सुरू असला किंवा जास्त ऊन असली तर हे ॲनिमल सेल्समध्ये येऊन बसतात आणि जर त्यांना ऊन पाहिजे असली किंवा हवेशीर राहायचं असलं तर ते क्रॉलमध्ये जातात. आणि व्हिटॅमिन डीचं खूप महत्त्वाचं रोल आहे आपल्या बॉडीच्या डेव्हलपमेंटमध्ये. या ॲनिमल्सला सकाळच्या कवळ्या ऊन मिळावं याच्यासाठी आपण त्यांना क्रॉलमध्ये शिफ्ट करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांना व्हिटॅमिन डीची कमतरता येणार नाही आणि व्यवस्थित त्यांची बॉडी डेव्हलप होईल.
आणि याच्यानंतर आपण रेग्युलरली ब्लड स्क्रीनिंग आणि फिकल मॅटर स्क्रीनिंग यांचं करत असतो, जेणेकरून प्राणी म्हणा की बाहेरून आपल्याला टवटवीत दिसतातच, पण त्याच्या आतमध्ये काय सुरू आहे हे आपल्याला काही माहिती नसते. म्हणून ते आतमध्ये काय त्याचं फिजिओलॉजी सुरू आहे किंवा काय त्याला रोग आहे, तर हे जाणण्यासाठी आपल्याला रेग्युलरली ब्लड स्क्रीनिंग आणि फिकल मॅटर स्क्रीनिंग करणं महत्त्वाचं आहे.
आम्हा वाघांची हद्द ही ठरलेली, त्याच एरियात गस्त घालणं, युरिन मार्किंग आणि विष्ठा यावरून आमची हद्द आम्ही ठरवतो. 1.5 ते 3 वर्षांपर्यंत आईसोबत राहून शिकारीचे सर्व गुण घेऊन आम्ही आईपासनं वेगळे होतो आणि हाच काळ आमच्या जीवनातला सर्वात कठीण काळ. स्वतः प्रजनन करण्यासाठी इतर नर वाघांना आम्हा वाघ पिल्लांना मारणं हा खेळच. यातून वाचलो तरी या छाव्यांचं एका तरुण रुबाबदार वाघ होण्यापर्यंतचा प्रवास तितकाच खडतर आणि अत्यंत कठीण असा आहे. अलीकडच्या काळातील परजीवी आणि विषाणूजन्य आजारामुळे तर प्रत्येक दिवस आम्हाला जिवंत राहण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. पण पुन्हा आमच्यासाठी देवदूत म्हणून धावून येतात ते हे वनमित्र.
मी डॉक्टर सुजित कोलंगर, विषय तज्ज्ञ, वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र, मापसू, नागपूर. वन्यजीवांचे आरोग्य हे मानव आणि पर्यावरणाच्या आरोग्याशी थेट जोडलेले आहे. येथे आम्ही संकटग्रस्त वन्य प्राणी आणि पक्ष्यांमध्ये आढळणाऱ्या आजारांचे निदान करतो. यामध्ये कॅनाइन डिस्टेम्पर, एव्हियन फ्लू सारख्या विषाणूजन्य आजारांपासून ते हेपॅटोझोन आणि ट्रिपॅनोझोमा सारख्या रक्तपरोपजीवी रोगांचा समावेश होतो. जानेवारी ते जून 2025 या कालावधीत आम्ही 45 वन्यजीव न्यायवैद्यक प्रकरणाचे परीक्षण केले आणि 203 नमुन्याचे विश्लेषण केले. हे नमुने वाघ, बिबटे, हरणे आणि शिकार प्रकरणामधून आले होते. महत्वाची बाब म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी आम्ही 3 वाघ आणि 1 बिबट यात एव्हियन फ्लू म्हणजे H5N1 या रोगाचे निदान केले, जी मानव वन्यजीव रोग संक्रमणाचा धोका दर्शवते. सदर निदान हे भारतात मोठ्या मांजर वर्गात प्रथम रोगनिदान होते. वेळीच रोगनिदान झाल्यामुळे इतर 25 वाघ व बिबट याचे प्राण वाचवण्यामध्ये आम्हाला यश आले. तसेच विदर्भातील वाघांमध्ये हेपॅटोझोन परजीवी ओळख या प्रयोगशाळेने केली आहे, ज्यामुळे या रोगाचे लपलेले स्वरूप समोर आलेले आहे.
गेल्या शतकात 97% आमची संख्या कमी झाली. नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याने परिस्थिती बिघडू नये म्हणून 2010 मध्ये रशियातील सेंट पीटर्सबर्ग टायगर समिटमध्ये आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाची स्थापना करण्यात आली. या परिषदेत वाघांची संख्या असलेल्या देशांनी आमची संख्या दुपटीनं वाढवण्याचं आश्वासन दिलं. तिथल्या प्रशासनाने केलेल्या प्रयत्नांमुळे हळूहळू का होईना पण आमचा टक्का आता वाढायला लागलाय. भीती आहे ती फक्त तुमच्या मनुष्य प्राण्याची.
संघर्ष आमच्यातील असो की तुमच्यासोबतचा, हानी जास्त होते ती फक्त आमची. पण या परिस्थितीतही भीती सावरून मदतीचा हात आमच्याकडे सरसावतो तो या आमच्या खऱ्या मित्रांचा.
मी डॉक्टर प्रशांत किशोर भंगाळे, MVSc विद्यार्थी, विभाग veterinary public health and epidemiology. सध्या मी माझं प्रकल्प संशोधन wild life research and training centre WRTC Gorewada Nagpur येथे करत आहे. माझं संशोधन टॉक्झोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोस्पोरिडिओसिस आणि सार्कोसिस्टोसिस या तीन परजीवी रोगांवर आधारित आहे. हे रोग वाघ आणि बिबट्या यासारख्या मोठ्या मांसाहारी प्राण्यांमध्ये आढळतात आणि प्राण्यांच्या आरोग्यासोबतच मानव आरोग्यासाठीही धोका निर्माण करू शकतात.
मैं श्रुति जयप्रकाश पटवा नागपुर से एक रिसर्च एसोसिएट हूँ और फिलहाल wild life research training centre Gorewada Nagpur में वन हेल्थ प्रोजेक्ट के अंतर्गत कार्यरत हूँ। यह प्रोजेक्ट इंसानों और जानवरों के बीच फैलने वाले जूनोटिक रोगों जैसे ब्रुसेला, टीबी, जापानी एन्सेफ्लाइटिस पर काम करता है, जो आज के समय में एक बढ़ता हुआ खतरा बन चुके हैं। मेरे काम में वन्यजीव अपराधों और फॉरेंसिक से जुड़ी सैंपल जांच शामिल है, खास तौर पर अवैध शिकार और दुर्लभ प्रजातियों की मृत्यु से जुड़े मामलों में। हम प्रजाति की पहचान, डीएनए जांच और आणविक डायग्नोस्टिक के माध्यम से कानून प्रवर्तन एजेंसियों को सबूत इकट्ठा करने और अदालत में मुकदमा चलाने में सहयोग देते हैं।
मी धवल रविकांत साळवी, मुंबई वेटनरी कॉलेजचा विद्यार्थी, WRTC Gorewada Nagpur येथे इंटर्नशिप करताना एक अद्वितीय आणि संस्मरणीय अनुभव मिळाला. एका बेडसोर झालेल्या वाघाच्या उपचारात सहभागी होण्याचा. एवढा मोठ्या आणि ताकदवान प्राण्याच्या इतक्या जवळ प्रत्यक्ष काम करणं ही माझ्यासाठी पहिलीच वेळ होती. पण अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन आणि टीमचा आत्मविश्वास पाहून हळूहळू धैर्य मिळाले. वाघ एका विशेष उपचार पिंजऱ्यात ठेवला होता, कारण तो चालू शकत नव्हता. आम्ही दैनंदिन जखमांची स्वच्छता, अँटीसेप्टिक औषधांचा वापर, वेदना कमी करणारी औषधं आणि सपोर्टिव्ह थेरपी देत होतो. मी स्वतः त्याच्या जखमा स्वच्छ केल्या, औषधं लावली आणि दररोज त्यांचं निरीक्षण केलं. हा अनुभव माझ्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
आमच्या हल्ल्यात तुम्हा मनुष्यांचा मृत्यू झाल्यास शासन तुम्हाला त्याची भरपाई देतं, पण शतकोनुशतकं तुम्ही आम्हाला मारलत त्याची भरपाई आम्ही कुणाकडनं मागायची? आम्ही पर्यावरणीय अखंडता राखून जंगलाचे रक्षणच करीत नाहीत, तर एखाद्या क्षेत्राला उत्तम संरक्षण देऊन भक्कम गुंतवणूक त्या क्षेत्राकडे वळवू शकतो.
आमच्या अधिवासाचे संरक्षण आणि आमचे संवर्धन केल्यास आपली नैसर्गिक परिसंस्था, अन्न साखळीतील संतुलन सुरक्षित राहील आणि निसर्गाचा समतोल राखला जाईल. आमचे संवर्धन ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. यासाठी गरज आहे फक्त तुम्हा मनुष्यांच्या मदतीची. आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं आमची ही मांजर प्रजाती छत्री प्रजाती म्हणून संबोधल्या जाईल आणि ज्या डरकाळीनं तुम्ही रोमांचित होता ती कायम फुटत राहील.
श्रोते हो, आपण ऐकत होतात जागतिक व्याघ्र दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम मी साहेबराव. या कार्यक्रमासाठी निवेदन केलं होतं शंतनू ठेंगडी यांनी. या कार्यक्रमाचे लेखक होते सतीश रेवे. सादर करते सदानंद कांबडी. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.